नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी गोष्ट, Balshikari. आपल्या देशातील ही कथा आहे आसामजवळच्या नागभूमीत घडलेली एका छोट्या मुलाची. त्याचे नाव आहे वंगथम पांचा. वंगथम पांचाचे गाव सोनारी, एक लहानसे खेडे, भोवताली दाट जंगल, किर्र झाडीने वेढलेले. अशा जंगलात वंगथम एकटाच फिरे. त्याला भीती कशी ते ठाऊकच नव्हती. तो खांद्यांवर बंदूक टाके आणि जंगलात फिरायला निघे. जंगलातून फिरत राहायचे हाच त्याचा छंद. डोंगरदऱ्या पायाखाली तुडवताना तो तहान भूक विसरत असे. तसा तो वयानेही फारसा मोठा नव्हता. त्याचे वय होते केवळ चौदा वर्षाचे. एके दिवशी तो असाच फिरत होता. किर्र झाडीतून वाट काढत मजेने चालला होता. संध्याकाळ होत आली होती. त्या घनदाट जंगलात अंधार दाटू लागला होता. वंगथम जंगलाच्या बाहेर पडला. तोच अचानक समोर एक वाघीण दत्त म्हणून उभी. बाप रे, केवढे मोठे ते जनावर, केवढा अक्राळ विक्राळ व भेसूर जबडा, फुललेल्या कोळशासारखे लाल भडक डोळे, नुसते लांबून पाहूनच अंगाला दरदरून घाम फुटावा. पण वंगथम मात्र घाबरला नाही. सावध होऊन तो पावित्र्यात उभा राहिला. बंदूक सज्ज होतीच. वाघिणीची व वंगथमची नजरानजर झाली मात्र. वाघिणीने त्याच्यावर एकदम झेप घेतली. वंगथम सावध होताच विजेच्या चपळाईने त्याने वाघिणीची झेप चुकवली. वाघीण चवताळली. तिने गगनभेदी डरकाळी फोडली. सारे जंगल दणाणून गेले. इतक्यात वंगथमने अचूक नेम धरला आणि ठो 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 लागोपाठ दोन तीन गोळ्या झाडल्या. कानाचे पडदे फाटून टाकणारा आवाज निघाला. सू सू करीत निघालेल्या गोळ्या वाघिणीच्या वर्मी चढल्या. भेसूर किंकाळी फोडीत वाघीण क्षणार्धात जमिनीवर कोसळली. तिच्या त्या करुण किंकाळीने सारे जंगल दणाणून गेले. जंगलातील पशूंचा भीतीने थरकाप उडाला. ते सैरावैरा धावू लागले. झाडावरचे असंख्य पक्षी फडफड असा पंखाचा आवाज करीत आकाशात उडू लागले. वंगथमने वाघिणीकडे पाहिले. ती निपचित पडलेली त्याला दिसली. तो तिच्याजवळ गेला. हातातली बंदूक अभिमानाने त्याने खांद्यावर धरली. एक पाय वाघिणीच्या खांद्यावर रोवून तो मोठ्या ऐटीत उभा राहिला.
वाघिणीच्या शिकारीची बातमी गावात पसरली. सारे सोनारी खेडे त्या जंगलाकडे धावले. त्या मेलेल्या वाघिणीच्या भोवती खूप गर्दी जमली. अबब, केवढे मोठे धूड! वाव दीड वाव लांब! जो तो आश्चर्याने तोंडात बोटे घालू लागला. गावकऱ्यांनी मग गाजत वाजत ती वाघीण गावात आणली. त्यांना हायसे वाटले. गेले काही दिवस या वाघिणींनी त्यांना सळो की पळो करून सोडले होते. सात आठ माणसांचे बळी तिने घेतले होते. गावकऱ्यांनी तिला मारण्याचा पूर्वी अनेक वेळा प्रयत्न केला होता, पण व्यर्थ. आज मात्र वंगथमला ती चुकवू शकली नाही. Balshikari वंगथमने तिच्यावर मात केली. जे साऱ्या गावाला करता आले नाही ते या छोट्या वंगथमने करून दाखवले. केवढा पराक्रम! केवढे हे शौर्य! शूर वंगथमचे गावकऱ्यांनी अभिनंदन केले. त्याचा गौरव केला. शाबास वंगथम, शाबास, असे सर्व गावकरी म्हणाले. वंगथमच्या शौर्याची ही कथा दिल्लीसही पोहोचली. ती भारताच्या पंतप्रधानांच्या कानावर पडली. त्यांनी वंगथमला दिल्लीला बोलावले. त्याची पाठ थोपटली. त्याच्या या शौर्याबद्दल त्याला राष्ट्रीय पारितोषिक देऊन त्याचा गौरव केला. अशी ही शूर वंगथमची गोष्ट, Balshikari. ही गोष्ट आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.